हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे जिलेबी. ही जिलेबी आपण 10 ते 15 मिनिटातच बनवून तयार करणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. एकदम मार्केटसारखी आज आपण जिलेबी बनवून तयार करणार आहे, क्रिस्पी आणि ज्यूसी. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी आणि ज्यूसी झालेली आहे ती. चला तर बघूया क्रिस्पी आणि ज्यूसी जिलेबी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. वाटी मैदा ग्रॅममध्ये 100 ग्रॅम, 1 वाटी साखर ग्रॅममध्ये 350 ग्रॅम, दही, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर, फूड कलर घेतलेला आहे आपण ऑरेंज, रेड आणि लिंबू. जिलेबीचं बॅटर रेडी करायला घेणार आहे. बाउलमध्ये मी 1 वाटी चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे. जिलेबीला रंग येण्यासाठी आपण ऑरेंज रेड कलर वापरलेला आहे. मिक्स करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा घातला तरी देखील चालेल. 2 चमचे आपण दही घालणार आहे. दही देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला फोरिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये आपल्याला बिलकुल गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. व्यवस्थित बॅटर आपल्याला थोडं थोडं पाणी घालत घालतच मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम फ्लफी असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. या बॅटर बनवताना आपण बॅटरमध्ये दह्याचा वापर केलेला आहे. दही घातल्यामुळे फर्मंटेशनची प्रक्रिया होते, यासाठी आपण याच्यामध्ये दही वापरलेलं आहे. जिलेबी बनवताना पारंपरिक पद्धतीमध्ये एक दिवस हे बॅटर बनवून फर्मंटेशनसाठी ठेवलं जातं. बॅटर आपण हँड ब्लेंडरच्या साहाय्याने 1 ते 2 मिनटं छानपैकी फेटून घ्यायचं आहे. बॅटर फेटल्यामुळं जिलेबी आपली छान तयार होईल. फ्लफी असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. या पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बॅटर बनवण्यासाठी आपण अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. जिलेबीचा आपण पाक तयार करायला घेणार आहे. गॅसवरती मी भांडं ठेवलेलं आहे. भांड्यामध्ये आपण 1 वाटी साखर घातलेली आहे. पाक बनवण्यासाठी आपण साखरेमध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाक बनवताना आपण थोडंसं लिंबू घालायचं आहे. लिंबामुळे पाक अळणार नाही, घट्ट होणार नाही.
लिंबू जर नसेल तर तुम्ही 1 चमचा याच्यामध्ये दूध घातलं तरी देखील चालेल. बघूया पाक तयार झालेला आहे का. एकदम पातळ अशी तार तयार होते. या पद्धतीनं आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. मी पाकातील लिंबू काढून टाकलेला आहे व गॅस बंद केलेला आहे. वेलची पावडर घालूया व मिक्स करून घेऊया. जिलेबी बनवण्यासाठी या ठिकाणी मी सॉसची बॉटल घेतलेली आहे. सॉसची बॉटल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाची बॅग देखील वापरू शकता. जिलेबीचं मिश्रण आपण बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. बॉटलचं झाकण बंद करून घेऊया. जिलेबी तळण्यासाठी मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. जिलेबी तळण्यासाठी आपण एखादं पसरट भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण जास्त तेल ओतायचं नाही आहे, अर्ध्यापेक्षा कमीच आपण तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण जिलेबी सोडून घेऊया. जिलेबी तळण्यासाठी आपल्याला जास्त गरम तेलाची गरज नाही आहे. तेल जास्त गरमही नको आहे किंवा जास्त थंडही नको आहे. मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला जिलेबी तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम आणि लोच्या मध्येच ठेवायची आहे. जिलेबी तळून होत आलेली आहे. तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहे. जिलेबी एका बाजूने भाजली गेलेली आहे. हे आपण पलटून घेऊया. जिलेबी आपण आलटून पलटून दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेली आहे. जिलेबी आपण नितळून काढून घेऊया. जिलेबी आपण पाकामध्ये घालूया. जिलेबी आपण पाकामध्ये 1 ते 1.5 मिनिटं ठेवलेली होती. ही जिलेबी आता आपण पाक एक्स्ट्रा असेल तो नितळून घ्यायचा आहे, काढून टाकायचा आहे या पद्धतीनं. थंड पाकामध्ये आपल्याला जिलेबी घालायची नाही आहे. थोड्याशा गरम पाकामध्येच मी जिलेबी घातलेली आहे, जेणेकरून जिलेबी पाक शोषून घेईल, रसरशीत अशी जिलेबी आपली तयार होईल. याच पद्धतीनं आपण अजून एक जिलेबीची बॅच तयार करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम आणि लोच्या मध्येच ठेवायची आहे. जिलेबीचं बॅटर जर जास्त पातळ झालं असेल तर ते तेलास टाकताच पसरेल. जिलेबी एका बाजूने भाजत आली की तेलाचे बुडबुडे कमी झालेले दिसतील की जिलेबी आपण पलटून घ्यायची आहे. तेलाचे बुडबुडे संपलेले आहेत. जिलेबी आपण दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेली आहे. ही व्यवस्थित नितळून आपण पाकामध्ये घालायची आहे.
गरम गरमच जिलेबी आपल्याला पाकामध्ये घालायची आहे व पाक देखील आपल्याला थोडासा गरमच घ्यायचा आहे. जिलेबी आपण एखाद मिनिटच पाकामध्ये ठेवायची आहे. जास्त वेळ जर जिलेबी पाकामध्ये ठेवली तर जिलेबी मऊ पडू शकते. थोडा वेळ आपण पाकामध्ये जिलेबी ठेवलेली होती. जिलेबी आता आपण व्यवस्थित नितळून एक्स्ट्रा पाक असेल तो काढून टाकायचा आहे व सर्विंग डिशमध्ये जिलेबी काढून घ्यायची आहे. तयार झालेली आपली क्रिस्पी आणि ज्युसी अशी जिलेबी बघू शकता तुम्ही. जिलेबीमध्ये किती पाक भरलेला आहे ते पाक एकदम शोषून घेतलेला आहे जिलेबीने. तयार झालेली आपली स्वादिष्ट क्रिस्पी आणि रसरशीत अशी जिलेबी. या पद्धतीने तुम्ही जिलेबी बनवून बघा, कसे झाले ते मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितली त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद.